विधानसभा इलेक्शन जे आहे आता, त्याच्यामुळे आपण पाहत आहेत की प्रत्येक एरिया हा सेन्सिटिव्ह मध्ये चाललेला आहे. तर त्यामार्फत आता किती प्रकारामध्ये काय काय फोर्सेस मध्ये बंदोबस्त व्यवस्था लागणार आहे?
तुमची जे बंदोबस्त आहे, आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. जे बूथ्स आहे, पोलिंग बूथ्स, ते पोलिंग बूथ्स कुठे कुठे आहे, कोणत्या एरियामध्ये आहे, काय मिक्स लोकॅलिटीजमध्ये जर असले तर तिथे तर आम्ही जास्त चौकस राहू आणि तिथे आम्ही व्यवस्थितपणे आपला बंदोबस्तची आखणी केलेली आहे. अ, त्याशिवाय कुठे बॅरिकेडिंगची व्यवस्था पाहिजे, सी सी टी व्हीची व्यवस्था पाहिजे, हेही आपण केलेलं आहे. तसेच ते सायबर पेट्रोलिंग असो, फूट पेट्रोलिंग असो, फ्लॅग मार्च असो, म्हणजे रूट मार्च असो किंवा ड्रोन पेट्रोलिंग असो, ते सगळे आपण चेकिंग सध्या करतो आहे. त्याशिवाय अ, जे अ, आपण स्टॅटिक पॉईंट्स जे लावलेले आहेत त्याच्यावरही आपण चेकिंग आमची चालू आहे. आणि सगळे अधिकारी, जवळपास आठ हजारपेक्षा जास्त अधिकारी यांची आमची फौज राहील याच्यात, अधिकारी कर्मचाऱ्यांची. आणि अ, त्याशिवाय आम्हाला जे बाहेरून पॅरामिलिटरी फोर्सेस मिळालेले आहेत, तसेच एस आर पी आहे किंवा स्टेट रिझर्व्ह पोलीस आहे, वेगवेगळे तीन जे कंपनी आहेत ते आणि होमगार्ड, हे सगळे मिळून आमची व्यवस्था आहे.
तर नागपूरमध्ये असे कोणते केंद्र आहेत ज्याचं चॅलेंजिंग एक्सेप्ट करण्यालायक आहेत आता सध्या?
नाही, सध्या असं आहे, आप- आमच्यासाठी सगळे चॅलेंजिंग आहे आणि कुठेही काय होऊ नये, कारण आणि जे काय जिथे जसं मी सांगितलं मिक्स लोकॅलिटीज असो किंवा इतर जे आहे जिथे आपल्याला वाटतं की मॅनपॉवर जास्त लागली पाहिजे, लावली पाहिजे, ते आपण त्याप्रमाणे आखणी केलेली आहे. आणि ज- आमची पेट्रोलिंग पण त्या भागात राहणार आहे. शंभर मीटरवर आमचे लोक राहतील. तसेच इतर तिथे जिथे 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 गरज आहे तिथे आपण सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत त्यांची तुकडी पण राहणार.
अरे मैं दिनू बेटा.
भाई पीछे आ जाओ थोड़ा.
दिनू. ये मतपेटियाँ.
Sir, good morning.